अमरावती जिल्ह्यात आता दिवसेंदिवस कोरोना रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होताना दिसून येत आहे कोरोनाची साखळी तोडण्यासाठी पोलीस विभाग मनपा विभाग युद्ध पातळीवर काम करीत आहे विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांना स्वरूपात आर्थिक दंड देणे तर रोज अनेकांवर कलम एकशे अंतर्गत कार्यवाही करणे तर अनेकांची जबरदस्तीने कोरोना चाचणी करणे अशा कारवाईला सुरुवात झाली असतानाही अनेक नागरिक आताही विनाकारण बाहेर फिरत आहे आता पुन्हा विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांना कोरोनापासून सावध होण्याकरिता अमरावती शहर वाहतूक पोलीस अधिकारीने शहरातील चौकात सा गीत सादर करून कोरोनापासून सावध होण्याचे आवाहन केले आहे शहर वाहतूक पोलीस अधिकारी किशोर सूर्यवंशी यांना आधीपासून गाण्याची आवड असल्याने त्यांनी एका हिंदी गीतात कोरोना आजारावर गीत तयार करून आपल्या गोड आवाजात सर्वांना मंत्रमुग्ध केले आहे आपणच पहा पोलीस निरीक्षक किशोर सूर्यवंशी यांचे कोरोना आजारावर हे गीत करना लाँ लाँ हमें गहना है ये है, हमें घर है, अपनी बोली आइयोग का कथ गहना है गीत लगा ना

हम घर महिना हे आपले बोली भाई आपले घर ना हे हे, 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 हे। जाए तो आए आई महामारी सबको डरना है से हमको लड़ना है, है।, हमें रहने है। अपने बोली भाइयो

You. Mm -hmm.